स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी विक्रमी 31 सामंजस्य करार करत राज्यात सुमारे 6,25,457 कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित केल्यानंतर आज दुसऱ्या दिवशीही करारांची मालिका सुरू राहण्याची अपेक्षा आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामंजस्य करारांच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटीगाठी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलं. दावोस इथल्या महाराष्ट्र दालनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची सिस्कोचे कार्यकारी उपाध्यक्ष आणि मुख्य उत्पादन अधिकारी जितू पटेल यांच्याशी महत्त्वपूर्ण भेट झाली. महाराष्ट्र सरकारच्या महासायबर उपक्रमाद्वारे राज्याची सायबर सुरक्षेची यंत्रणा अधिक बळकट करण्याबाबत चर्चा झाली. महाराष्ट्रात तंत्रज्ञान क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि जागतिक तंत्रज्ञान हब म्हणून विकसित करण्यासाठी नवोन्मेष शहर अर्थात इनोव्हेशन सिटी उभारण्याच्या संकल्पनेवरही चर्चा झाली. हुंदाई मोटर ग्रुपच्या ग्लोबल पॉलिसी ऑफिसचे कार्यकारी उपाध्यक्ष इल बुम किम यांचीही भेट झाली. हुंदाईने गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राची निवड केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला आणि ऑक्टोबरपासून मेड इन महाराष्ट्र कार तयार होण्याबद्दल अपेक्षा व्यक्त केली. डीपी वर्ल्डचे अध्यक्ष सुलतान अहमद बिन सुलायम आणि व्यवस्थापकीय संचालक आणि सीईओ रिजवान सुमर यांच्याबरोबर महत्त्वपूर्ण चर्चा केली. महाराष्ट्रातील मालवाहतूक, बंदरे आणि औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी डीपी वर्ल्ड बरोबरच्या भागीदारीच्या संधी यावर या बैठकीत भर देण्यात आला. ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांच्याशीही मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण चर्चा केली. ऊर्जेचं संक्रमण, सार्वजनिक वाहतूक सुधारणा आणि दीर्घकालीन खर्च कमी करण्याच्या प्रयत्नांवर या बैठकीत चर्चा झाली. एनटीटी डेटाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित दुबे यांच्याबरोबरही बैठक झाली. 1 गिगावॅट क्षमतेचं डेटा सेंटर विकसित करण्यासाठी एनटीटी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. स्टार्टअपसाठी आवश्यक परिसंस्था निर्माण करण्यासाठी सक्रिय सहभाग आणि महाराष्ट्रातील इनोव्हेशन हब्सबरोबरच्या संभाव्य सहकार्याबाबत या बैठकीत आढावा घेण्यात आला. लॉन्झा कंपनीचे समूह मुख्य माहिती अधिकारी जर्जे जानिस्को यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. महाराष्ट्रात ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर स्थापन करण्यावर यावेळी चर्चा झाली. औद्योगिक आणि आर्थिक प्रगतीला चालना देण्यासाठी पुणे, नाशिक आणि नागपूरमध्ये ही केंद्र स्थापन करण्याचा प्रस्तावही मांडण्यात आला.